सर्वांना नमस्कार. केंद्र सरकारने एक डिसेंबर दोन हजार अठरामध्ये पी एम किसान ही योजना शेतकऱ्यांसाठी सुरू केली होती. त्याच्यामध्ये वर्षभरात तीन टप्प्यामध्ये दोन दोन हजार रुपयांना असे वर्षाचे सहा हजार रुपये मिळत असतात. शेतकऱ्यांना डी बी टी अंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होईल आणि त्याच्यामध्ये आणखीन पी एम किसान योजनेअंतर्गत जो काही आत्तापर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत आणि एकोणीसावा हप्ता अजून शेतकऱ्यांना मिळायचा आहे, त्याबाबतची प्रतीक्षाही शेतकऱ्यांना आहे. आणि याबाबत बऱ्याच प्रसार माध्यमातून आणि सरकारकडून सूचना दिलेल्या आहेत की एकाच कुटुंबात जर दोन लोक असा लाभ घेणारे असतील किंवा जमिनीचं जर सामायिक क्षेत्र असेल तर अशा शेतकऱ्यांना या लाभातून वगळण्यात येईल. एकोणीसावा हप्ता त्यासाठी रा राखून ठेवलेला आहे. के वाय सी करण्याबाबतही सूचना दिलेल्या आहेत शेतकऱ्यांना. मात्र एकोणीसाव्या हप्त्याची जी काही शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे तर तो फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्येच तो मिळणार आहे. मात्र त्यापूर्वी काही तज्ज्ञांनी याबाबत सरकारकडे शिफारस केलेली आहे की जे काही केंद्र सरकारकडून वर्षाकाठी सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात, तर दोन हजार अठरामध्ये या योजनेची सुरुवात केली होती आणि त्याच्यामध्ये जवळपास सहा ते सात वर्षाचा कालावधी आता या दरम्यान लोटलेला आहे. आणि या दरम्यान महागाईचा जो काही रेशो आहे तर तो कितीतरी पटीने वाढलेला आहे. म्हणजे जी दोन हजार अठरामध्ये उदाहरणार्थ एखादी बियाण्याची बॅग जर तीन हजार रुपयात मिळत असेल तर तिची किंमत चार साडेचार हजारपर्यंत म्हणजे दीड पटीपर्यंत शंभर ते दोनशे पटापर्यंत त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये सहा हजार रुपयावरच शेतकऱ्यांना विसंबून राहावं लागतं. केंद्र सरकारने ही योजना एकतर बंद केली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला व्यवस्थित भाव दिला पाहिजे अशी मागणी काही शेतकऱ्यांची आहे. मात्र वर्षानुवर्षे ते त्याच्यामध्ये वाढ होत नाही. जर एखाद्या निराधाराला जर दीड हजार रुपये अनुदान भेटत असेल तर दहा दहा वीस वीस वर्षे ते अनुदान तेवढंच राहतं. मात्र शासकीय कर्मचाऱ्यांना वेगवेगळे वेतन आयोग, लोकप्रतिनिधींना वेगवेगळे भत्ते, सुविधा ही खैरात बिनबोभाटपणे वाटली जाते. मात्र सर्वसामान्य व शेतकऱ्यांच्याच नशिबी ही अशी पिळवणूक कायम राहत असते. तर अशा स्थितीमध्ये ही वाढ दहा हजार रुपयापर्यंत केली जावी अशी शिफारस केंद्र सरकारकडे केलेली आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये ती वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि केंद्र सरकारकडूनही तशा सकारात्मक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. तर यामध्ये वाढ होईल, ती दहा हजार किंवा बारा हजार रुपये होईल अशी अपेक्षा ठेवायला सध्या तरी हरकत नाही, कारण सध्या आपण सगळेजण परावलंबी झालेलो आहोत, डिपेंडंट बनलेलो आहोत, एक प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातले आपण गुलाम बनलेले आहोत. आर्थिकदृष्ट्या सुद्धा आपण पूर्णपणे गुलामीत गेलेलो आहोत. सरकारच्या वेगवेगळ्या योजनावर आपल्याला अवलंबून राहावं लागतं, त्याला इलाज नाही. सरकार कुठली भीक आपल्या पदरात टाकते यावर आपल्याला आशावादी राहावं लागतं. तर केंद्र सरकार आता यामध्ये वाढ करेल ही अपेक्षा ठेवायला हरकत नसावी. धन्यवाद.